कोकणात परतीच्या पावसानं मोठं नुकसान केलंय. ऐन दिवाळीच्या तोंडावर उत्साहात तयारी सुरू असताना या आनंदावर पावसानं विरजण घातलं. रत्नागिरी तालुक्यात करबुडे परिसरामध्ये वादळानं काही घरांचं नुकसान केलं. अशामध्ये chiplun तालुक्यात मुर्तवडे येथे एका तरुणाच्या अंगावर वीज पडल्यानं दुर्दैवीरित्या त्याचा मृत्यू झाला. सुशील शिवराम पवार, वय वर्ष अडतीस असं मृत्यू झालेल्या शेतकरी तरुणाचं नाव आहे. सुशील शिवराम पवार हे शेतात भात कापणी करत असताना वीज पडल्यानं त्यांचा मृत्यू झाला. दोन पोती भाताची कापून आणल्यावर तिसरं पोतं जमा करत असताना अंगावर वीज कोसळली आणि त्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीनं डेरवण येथील वालावलकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा मृत्यू झाला. वीज कोसळल्यानंतर सुशील यांच्यासोबत काम करणारे इतर सहा जणही जखमी झाले. उत्तम भिवा पवार वय पासष्ट, संतोष विठ्ठल कांबळे वय पंचावन्न, संदीप पवार वय बावन्न, सुलोचना कांबळे वय पासष्ट, सुजाता रामदास पवार वय पस्तीस, रोशन रामदास पवार वय एकोणीस हे जखमी झालेत. त्यांना देखील तातडीनं डेरवण येथील वालावलकर रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जखमी रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांना रात्री उशिरा घरी सोडण्यात आलं आणि त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मात्र ह्या दुर्दैवी घटनेत मृत्यू झालेले सुशील हे शेतकरी होते. सोबतच ते इलेक्ट्रिशियनचं काम देखील करत होते. आता सुशीलच्या मृत्यूनं कुटुंबावर दुःखाचं मोठं डोंगर कोसळलंय. सुशील यांच्या मृत्यूनं त्यांच्या साडेतीन वर्षाच्या चिमुकल्याचं पितृछत्र हरपलंय. बुधवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास हा प्रकार घडला आणि सुशील यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक लहान भाऊ, सुशील यांचा एक साडेतीन वर्षाचा चिमुकला असा कुटुंब आहे आणि या दुर्दैवी घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मृत्यू झालेले सुशील पवार यांच्यावर गुरुवारी मुर्तवडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.